ताज्या घडामोडी बघण्यासाठी आजच आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. वाळूने भरलेले दोन ट्रक व एक छोटा हाती महसूल विभागाने पकडले. महापरिनिर्वाण दिनी महसूल विभागाची मोठी कारवाई. पुसद प्रतिनिधी. पुसद शहरात वाळूने भरलेले दोन ट्रक व एक छोटा हाती महसूल विभागाने महापरिनिर्वाण दिनी सकाळी पकडले. महसूल विभागाने एका ट्रकमधून 10 ब्रास काळी वाळू, दुसऱ्या ट्रकमधून 7 ब्रास काळी वाळू, तर एका छोटा हातीमधून एक ब्रास पिवळी वाळू पकडली आहे. वाळूची चोरून वाहतूक करणाऱ्यांवर महसूल विभागाने मोठी कारवाई केली आहे. महसूल विभागाकडून मिळालेल्या माहितीनुसार महसूल विभागाचे नायब तहसीलदार गणेश कदम, मंडळ अधिकारी मयूर म्हस्के, तलाठी NJ Wankhede, IJ Chavan, MU Korde, RM Khande, शिपाई चांदेकर हे तहसीलदार महादेव जोरवर यांच्या मार्गदर्शनाखाली दिनांक 6 डिसेंबर 2024 रोजी सकाळी पेट्रोलिंग करत होते. पेट्रोलिंग दरम्यान धनकेश्वर नगर येथे सकाळी 8 वाजताच्या दरम्यान MH 40 CT 1225मध्ये 10 brass वाळू आढळून आल्याने ट्रक जप्त केला आहे. त्यानंतर जप्त केलेल्या ट्रक येथील कार्यालयासमोर आणत असताना चिखलात फसल्याने त्यातील 6 ब्रास वाळू खाली करण्याची वेळ महसूल विभागावर आली होती. तर शहरातील जाजू लेआउटमध्ये सकाळी 7:15च्या दरम्यान MH 29 AD 1059मध्ये 7 brass वाळू चोरून नेताना पेट्रोलिंग दरम्यान आढळून आल्याने ट्रक पकडलाय. महसूल विभागाच्या माहितीनुसार शासकीय किमतीनुसार 80,000 रुपयाचे वाळूसह दोन ट्रक जप्त केले.